Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi news Tasgaon. Offer offer offer, तासगावच्या कैलाश इलेक्ट्रॉनिक्सची धमाका ऑफर. तासगाव येथील कैलाश इलेक्ट्रॉनिक्समध्ये दसरा, दिवाळी तसेच पाडव्याच्या शुभमुहूर्तावरील खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. L E D, fridge, washing machine, A C, आटा चक्की, वॉटर फिल्टर, गिझर, इस्त्री, mixer, home theatre, fan, micro oven, electronics gas शेगडी यासह नामवंत कंपनीच्या इलेक्ट्रिक आणि इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खास सवलतीच्या दरात आणि बजाजसह H D F C, Poonawalla तसेच I D F C फायनान्सच्या सुलभ हप्त्याने मिळणारे तासगाव येथील एकमेव ठिकाण. त्वरा करा, नामवंत कंपनीच्या दर्जेदार उपकरणांच्या खरेदीसाठी कैलाश इलेक्ट्रॉनिक्सला आजच भेट द्या. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पत्ता कैलाश कॉम्प्लेक्स, कैलाश सेंटर समोर, विटा रोड, तासगाव. तासगावातील गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलिसांनी महत्त्वपूर्ण कारवाई केली आहे. कायदा आणि सुव्यवस्थेच्या पार्श्वभूमीवर कठोर पावले उचलत गुन्हेगारांना दणका देण्यास सुरुवात केली आहे. त्यानुसार तासगाव येथील विनायक सुधीर गुरव याला सांगली जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आलंय. कायदा सुव्यवस्थेच्या पार्श्वभूमीवर तासगाव पोलिसांनी कठोर पावले उचलत सराईत गुन्हेगार विनायक सुधीर गुरव, वय एकोणतीस, राहणार सिद्धेश्वर कॉलनी, तासगाव याला सांगली जिल्ह्यातून एका वर्षासाठी हद्दपार करण्यात आले आहे. पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रांताधिकारी उत्तम दिघे यांच्या आदेशाने ही कारवाई करण्यात आली आहे. विनायक गुरव याच्या विरुद्ध तासगाव पोलीस ठाण्यात गंभीर स्वरूपाचे पाच गुन्हे दाखल आहेत. यामध्ये शरीराविरुद्धचे गुन्हे, सरकारी कामात अडथळा निर्माण करणे, बेकायदेशीर जमाव जमवणे, अवैध हत्यार बाळगणे, शिवीगाळ आणि जीवे मारण्याची धमकी देणे, बेकायदेशीर दारू वाहतूक करणे अशा स्वरूपाचे गंभीर गुन्हे समाविष्ट आहेत. या गुन्हेगाराच्या वास्तव्यामुळे शहरात आणि तालुक्यात शांतता भंग होण्याची शक्यता असल्याने तसेच आगामी निवडणुकीच्या काळात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलीस प्रशासनाने हद्दपारीचा प्रस्ताव तयार करून पाठवला होता. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक भवड तसेच तत्कालीन पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ आणि सध्याचे पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.